लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर हुपरी पोलिसांनी शहराच्या प्रमुख मार्गावरून संचलन केलं. नागरिकांनी निर्भयपणे मतदान करावं असं आवाहन करत पोलिसांनी जनजागृती केली. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कायदा व्यवस्था सुरळीत राहण्यासाठी हुपरीचे पोलीस निरीक्षक NS Chaukhande यांच्या नेतृत्वाखाली पोलीस आणि रॅपिड ॲक्शन फोर्सच्या पथकाचं संचलन हुपरी शहरातून करण्यात आलं. हुपरीसह परिसरातील गावांमध्ये पोलीस संचलन केलं. नागरिकांनी निर्भयपणे मतदान करावं असं प्रबोधन करत पोलिसांनी जनजागृती केली. हातकणंगले तालुक्यातील हुपरी पोलीस ठाण्याच्या हद्दीतील हुपरी शहर तसंच परिसरातील पट्टण कोडोली, इंगळी, रेंदाळ, तळंदगे, यळगुड ही गावं संवेदनशील म्हणून ओळखली जातात. या पार्श्वभूमीवर या सर्व गावांसह हुपरीच्या मुख्य मार्गावरून संचलन करण्यात आलं. हुपरी पोलीस ठाण्याच्या हद्दीत आचारसंहितेचा भंग होणार नाही याची सर्वच राजकीय पक्षांनी काळजी घ्यावी, तसंच लोकसभा निवडणुकीत नागरिकांनी निर्भयपणे मतदान करावं असं आवाहन यावेळी पोलीस निरीक्षक NS Chaukhande यांनी केलंय.